सांगणार आहे. आतापर्यंत आपण ज्या कथा पाहिल्या त्याच्यामधनं आपल्याला बोध भेटला, पण आता मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्यामधनं आपल्याला निव्वळ आनंद भेटणार आहे. मी माझ्या आता गोष्ट बोलतो. नमस्कार. माझ्या गोष्टीचं नाव आहे सारे प्रवासी घडीचे. मित्रांनो, सगळ्यात आनंदाचा प्रवास म्हणजे एसटीचा प्रवास, जो आपण प्रत्येकाने केला असेलच. तुम्हाला जर माणसाचे सगळ्या प्रकारचे नमुने पाहायचे असतील ना, तुम्ही स्टँडवर तासभर फिरा. फक्त फिरताना आपल्याला कोण नमुना म्हणून पाहत नाही ना याची काळजी घ्या. कसं असतं वातावरण, छान अशी गर्दी असते. गावातल्या बाया बापड्या पोरांपोरगी घेऊन मध्येच बसलेल्या असतात. एसटी आली की पोरगा आधी उचलाव की बोचका यात त्यांची रेदाटेरपी सुटते. पळा पळा, इकडे बस तिकडे बस असं त्यांचं सुरू असतं. एखादा मस्त पळून स्वतःच्या अंगात दाटत उभा असतो. एखादा दाढीवाला दांडगा पोपट सोनूचं दुकान शोधत पिल्ल्यासारखा गर्दीत लोकांना हिसका देत फिरत असतो इकडे तिकडे. एखादा सुटबुटवाला जंटलमन, खरं तर मी विमानाच्या प्रवासाची लायकीच आहे, पण आज चुकूनच एसटीसाठी आलोय असा तिरस्कृत चेहरा करून एका कोपऱ्यात उभा असतो. कॉलेजातल्या 3-4 मुली आपण कुठेच पाहत नाही त्या समोर पाहत उभे असतात. त्यांच्या शेजारी कॉलेजातला एक मर्तुकडा ढोल काठी सारखा तरुण उगीचच आपल्या केसांवर हात फिरवत खुर्च्या धरत उभा असतो. कंट्रोलर नावाचा एक माणूस म्हसोबासारखा बसून असतो. तो हसलेला कोणी कधी पाहिलं नाही. त्याचं सांगणं आणि हवामानाचा अंदाज यात काही फारसा फरक नसतो. आपण विचारायचं, एसटी गेली का? तो गेली म्हणला की समजायचं एसटी गेलेली नाही. तो वरनं बघताच एसटीचं नाव सांगून टाकतो. अशा आपल्या या सगळ्या स्टँडच्या गमती जमती असतात. एखादी एसटी आत येते, कुत्र्यानं मांसाचा लचका तोडावा तसा गर्दीचा लचका तोडते आणि पसार होते. सरोवरात दगड मारल्यावर जशा लाटा उसळल्यात तशी एसटी आली की गर्दीमध्ये लाटा उसळतात. मलाही गावी जायचं होतं. मी आपल्या त्या गर्दीतलाच एक होऊन गर्दीमध्ये सामील होऊन फिरत होतो इकडे तिकडे. एसट्या येत होत्या, जात होत्या, खूप खूपच गर्दी होती. प्रतीक्षेनं प्रेम वाढतं असं म्हणतात, पण उशिरा आलेल्या एसटी विषयी काय प्रेम बिम वाटत नाही. थोडा आनंद होतो, पण ते लग्नाचं वय होऊन गेल्यावर, लग्न झाल्यावर जसा राजनीतला आनंद होतो उदास, तसा तो आनंद असतो की आली बाबा एकदाची मला हवी ती एसटी आली. एसटी आत आल्याबरोबर गुळेच्या ढेपेच्या छिद्राभोवती जसे मुळे गोळा व्हावे तसे भरभर भरभर प्रवासी एसटीच्या गेटजवळ गोळा होतात. वरून खाली उतरणाऱ्या प्रवाशांची घाई, खालून वर चढणाऱ्या प्रवाशांची घाई. खालचे प्रवासी आपल्या हातात असेल नसेल ते टाकाऊ वस्तू खिडकीच्या गलतनात टाकून सीट रिझर्व करण्याची घाई सुरू झाली. माझ्या मनात विचार आला, सदैव एसटीच्या खिडकीला गज असतात, नाही तर आपापल्या स्त्रियांनी आपापल्या ह्यांनाच म्हणून खिडकीतनं आत टाकले असते. तेवढ्यात माझ्या डोक्यात एक युक्ती आली. माझ्याकडे टाकाऊ असे काही नव्हते. तेवढ्यात मी माझ्या पायातली एक चप्पल काढली आणि खिडकीच्या गजनात टाकून सीट रिझर्व केली. गर्दी असल्यामुळे कोणालाही संशय येणार नाही याची मला खात्रीच होती. मी आपला पाय फरफडत फरफडत एसटीच्या गेट जवळ आलो. एकदाचे खालचे प्रवासी वरचे प्रवासी खाली उतरले. धरणाचा लोंढा फुटून पाणी भस्कन आत शिरावं तसे खालचे प्रवासी एकदाचे वर चढले. मी आपल्या सगळ्यांना भस्का देत आत शिरलो. तर एसटीच्या गेटमध्ये एक बाई रांगा भिंबीत आपल्या नवऱ्याला आत घेण्यासाठी असा हात करून उभी होती. तर तिच्या हाताला धरून दुसराच कोणतरी वर चढला. मी आपला सीट चप्पल टाकून सीट रिझर्व केलेल्या जागी येऊन पोहोचलो. बघतो तर काय, तिथं आधीच एक म्हातारा बसला होता. माझ्या मनात विचार आला, जर भांडणं झालीच तर हा आपल्या आवाक्यातला आहे. हे पाहून मी आवाज चढवला, बाबा उठा. का? बाबा शांतपणे म्हणाले. मी म्हणलो, अहो बाबा, इथंच मी माझं च च च च च. समोरची एक सुंदर तरुणी आमचं संभाषण कान देऊन ऐकते हे पाहताच मी गप्प झालो. येथे चपलीचा विषय काढणं मूर्खपणाचे ठरलं असतं म्हणून मी गप्प बसलो. पण आजोबांनी ते बरोबर हेरून सीट खाली टाकलेली माझी चप्पल हातात उचलली आणि मेलेल्या उंदरासारखी माझ्या डोळ्यासमोर हलवायला लागली आणि म्हणाले, हेच का तुमचं च च? तेवढ्यात माझ्या पायातली दुसरी चप्पल पटकन सीट खाली सरकवत मी म्हणालो, छे, ही चप्पल माझी नाही. आणि मी आहो आहो करत असताना त्यांनी ती खिडकी बाहेर भिरकावली. आणि काय हा योगायोग, ती जाऊन आदळली त्या जेंटलमनच्या डोक्यावर. ओ my God, भूकंप झाल्यासारखा तो ओरडला. चौथीच्या पोराला जसं त्याने हातात उचलून घ्यावं तसं त्यांनी ती चप्पल हातात उचलली आणि एक बाई पतिव्रतेनं जसं वडाच्या भोवती फिरते तसा तो एसटीच्या भोवती फिरू लागला आणि म्हणू लागला, कुणाचं पायदान आहे, कुणाचं पायदान आहे. मी घाबरलो, जर याला कळलं तर काय होईल, म्हणून मी मागे निघालो. तेवढ्यात ती सुंदर तरुणी दूध दूध गेल्यासारखं फिसकन हसत म्हणाली, अहो बाबा, कशाला त्यांची चप्पल बाहेर फेकली हो? मला मेल्याहून मेल्यासारखं झालं. मी आपल्या मागे निघालो. मागे निघत होतो तेवढ्यात एका म्हातारीचा पाय माझ्या पायाखाली चिरडला गेला. तिनं सुरू केलेल्या शिव्यांवरून तिचं मराठी वाङ्मय अतिशय उत्कृष्ट असावं याची मला खात्रीच नव्हती. मी आपला मागे येऊन साधना करत असा एका पायावर उभा राहिलो. तेवढ्यात नको ती गोष्ट घडली. माझ्या पायाला खाजू आला. मी पाय खाजवण्यासाठी खाली गेलो. तेवढ्यात माझ्या बाजूचा एक तरुण दबक्या आवाजात म्हणाला, काय करताय? तेवढ्यात मला कळलं, मी माझा पाय समजून त्याचाच पाय खाजवतोय. पण थोड्या वेळानंतर माझ्या पायाची खाजव आपोआपच बंद झाली, कारण मागचा एक तरुण खूप वेळापासून त्याचा पाय समजून माझाच पाय खाजवत होता. एसटीच्या गेटमध्ये काळ्या रंगाचा महाकाय माणूस उभा होता. बाजीप्रभूंनी जशी खिंड लढवावी तसा असा तो छानपैकी उभा होता. वर यायचं नाही, जागा नाही. खालचे प्रवासी आपले वर यायचे, बायका पोरांना घेऊन उभे होते. अरे बाबा, तू खाली उतर, तुझ्या जागी आम्ही 3-4 जण बसू शकतो, असं म्हणायची कुणाला त्याला ताकद नव्हती. एकदाचे आपले कंडक्टर साहेब आले. कंडक्टर साहेब आल्यावर त्यांनी फेकलेली पिन शेप नाळासारखी जाऊन सगळे मनातले अडथळे दूर करून जाऊन एका कोपऱ्यात जाऊन पडले. आणि ते महाकाय जवळ आले आणि म्हणाले, मी कंडक्टर आहे, मला वर येऊ दे. महाकायने एक हात वर केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं अब्दुल खानाच्या बगलेत शिरावं तसा कंडक्टर पटकन वर चढला. कंडक्टर वर चढला. कंडक्टरनं तिकीट तिकीट सुरू केलं. गर्दी होती, घामाघूम होते. कॉलेजातले मुलं मुली पास दाखवून वैतागले होते. तेवढ्यात तो एका बाईजवळ आला. ती खेड्यातलीच बाई होती. तिनं आपल्या तिकिटासाठी पैसे पुढे केले होते. तो तेवढ्यात तिच्या कुशीत एक गलिलट्ट असा मुलगा बसला होता. कंडक्टर म्हणाला, खेड्यातली बाई असल्यामुळे कंडक्टरनं आवाज चढवला, म्हणे बाई या पोराचं तिकीट आता पाहून कधी काढलंच नाही. ते म्हणले, आता काढा ना, का म्हणून मोठा झालाय तो. बाईनं प्रथमच पाहून तसं पोराकडे पाहिलं. कंडक्टर म्हणाला, कितवीत आहे? बाई म्हणली, शाळेत जायला. किती वर्षाचा आहे? काय ठाव नाही. तुमचाच आहे का? ए चिप्पाड तोंड्या, अख्ख्या गर्दीत दिलेली बाईनं दिलेली उपमा आपल्या चेहऱ्याशी जुळते की काय याचा अंदाज कंडक्टरने घेतला. आणि कंडक्टर म्हणाला, बाई काही करून तुम्हाला या पोराचा जन्म कधी झाला हे सांगावंच लागेल. तेव्हा बाई म्हणाली, तेव्हा आमच्या शेम्या बैलाचं शिंगाड मोडलं होतं. कंडक्टर म्हणाला, तुमच्या शेम्या बैलाचं शिंगाड मोडून किती दिवस झाले? तेव्हा याचा आजा पटकीने मेला होता. याचा आजा. कंडक्टर पटकी झाल्यासारखा ओरडला, याच्या आजीला पटकीने म्हणून किती दिवस झाले? बाई म्हणली, तेव्हा आमच्या वावरात 5 पोताई जोंधळे झालते. कंडक्टर म्हणाला, याच्या आजीला काही जोंधळ्यात पुरला होता का? बाई म्हणली, नाही, आमच्याकडे सरपणच जाळीत आहे. सारे प्रवासी हसायला लागले. कंडक्टर बिचारा बोलता बोलता रडायला लागला. तेवढ्यात आपले मेन ड्रायव्हर साहेब आले. तुरुंग अधिकारी जसं प्रथमच सगळ्या कैद्यांकडे पाहावं तसं त्यांनी सगळ्यांकडे पाहिलं आणि आता तुमच्या सगळ्यांचे जीव माझ्या हातात आहे असा चेहरा करून ते दान करून सीटवर बसले. गिअर खटाखटा केला, क्लचच्या मुंडीवर पाय दिला. टीव्ही झालेल्या माणसाचा जसा घसा खरखर करत सुरू व्हावं तसे एकदाचं इंजिन सुरू झालं आणि एसटी शहरातनं बाहेर पडली. बाहेरचं गावातलं वारं खिडकी खिडकीतून आत येऊ लागलं. कंडक्टर एका 3-4 जण आपले शेतकरी लोक बसले होते त्यांच्याजवळ येऊन पोहोचला. त्यांच्या आपल्या गप्पा सुरू होत्या. धोंड्या म्हणाला, तसं एसटीचा प्रवास चांगलाच. पुढचा म्हणाला, हा म्हणूनच मी विमानाच्या प्रवासाच्या नादी नाही लागत. धोंड्या म्हणाला, ते आपल्याला काय अवघड आहे का विमानाचा प्रवास करायचा? पण पुढचा म्हणाला, त्यात आपल्याला आमच्या सवया, वरून दुखला तर गावावर पडायचं. अशा काही काही गप्पा सुरू होत्या. तेवढ्यात एसटी एका खड्ड्यात गेली. तेवढ्यात एक पांढऱ्या कपड्यातला उठला आणि म्हणाला, बाबा तो कॉन्ट्रॅक्टर तिकडे पैसे खातो आणि आम्ही असे घरचे खातो. लोकांना काही टाइमपास करायचा असतो. ते म्हणले, बोला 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 बोला. तेवढ्यात तो म्हणाला, आमच्या गावात नवीन पूल झाला, मंत्री आले उद्घाटनाला आणि मंत्र्यांनी नारळ फोडला आणि नारळाच्या दणक्यात पूल मंत्र्याच्याकडे वाहून गेला. ते म्हणले, बसा.
तेवढ्यात एक तरुण शिंकला. तो शिंकल्यामुळे तिथं बरीचशी मोकळी जागा झाली. मी सर्दीचे तोटे ऐकत होतो, मी प्रथमच सर्दीचे फायदे करतोय. तिथे असं बरंच काही झालं. सायनवरती काटे सुटावे तिथे असं बरंच काही झालं. तेवढ्यात ST एका गावाला नेऊन थांबली. तर एक कवी बसला होता आणि तेवढ्यात ST सुरू झाली. ST परत सुरू झाली. ST सुरू झाल्याबरोबर तो तरुण परत एकदा शिंकला. तो शिंकल्याबरोबर एका कोपऱ्यात आवाज आला, काय ही गर्दी आणि त्यातच ही सर्दी. गाडीमध्ये कवी दिसतो असावा. तेवढ्यात STच्या खिडकीजवळ एक माणूस बसला होता. फुरटलेली दाढी, हातात 3-4 पुस्तकं होती. त्याच्याच बाजूला कॉलेजातले 2-4 मुलं बसले होते. मुलांना विचारलं, तुम्ही कवी दिसता. कवी म्हणला, कवी दिसावा नाही असावा लागतो. ते म्हणले, आम्हाला थोडं मार्गदर्शन करता का कविता करता? कवी म्हणाला, ते काही राजकारण नव्हे उचून गर्दी करायला. मुलं म्हणाले, तरी पण तुमची एखादी कविता ऐकवता. नाही, मी कविता करायचं सोडून दिलं. मुलं म्हणाली, का? कवी म्हणाला, माझा प्रेम भंग झाला. मुलं म्हणाली, काय बोलता राव, आमच्या मराठीच्या प्राध्यापकांनी तर शिकवलंय, जर माणसाचा प्रेम भंग झाला तर त्याचा कवी निर्माण होतो. कवी म्हणाला, त्याच्यात 2 कॅटेगरी आहेत. पहिली कॅटेगरी, जर साध्या तरुणाचा प्रेम भंग झाला तर त्याचा कवी होतो, आणि जर कवीचा प्रेम भंग झाला तर त्याचा सामान्य तरुण होतो. मी दुसऱ्या कॅटेगरीतला आहे. ते म्हणले, तरी पण तुमची एखादी कविता. ते म्हणले, मी तुम्हाला माझ्या मित्राची एक कविता ऐकवतो. त्याची पहिली ओळ माहिती काय होती? माझा पायजामा मी सूर्यावर पाहत घालीन. जमिनीवरच्या नोकऱ्या संपल्या, सूर्यापर्यंत तर पडला. तरी पण ते म्हणले, तुमची एखादी कविता ऐकवता का? कवी म्हणला, ठीक आहे. तिनं मला धोका दिला, मेंदूच्या झिंज्या झाल्या. मी आदल्या रात्री 4 ओळी खरडल्या आणि जाऊन तिला म्हणालो. ती म्हणाली, तिने जी माझी कविता ऐकली ती जी बेशुद्ध झाली, ती डायरेक्ट पुढच्या दिवशीच उठली. ते दोन्ही तरुण घाबरले, अरे बाबा हे तर नवलच आहे. तर तरी म्हणले ते, ऐका ऐका ऐका. कवी म्हणाला, माझ्या बरगड्याची हाडं तुझ्या लग्नाच्या मंडपाला बांबू म्हणून वापरील. माझ्या गुडघ्याच्या वाट्या तुझ्या लग्नाच्या मंडपाच्या प्रवेशद्वाराशी पत्त्या म्हणून ठेवील. या म्हणावर तुझ्या आतमध्ये लागली रक्ताची आरा रडायला लागले. तेवढ्यात कंडक्टर आला. कंडक्टर कवीजवळ आला आणि म्हणला, ए तो पलीकडचं तिकीट काढ. कवी म्हणाला, ओरडतो काय असे घसा ताणून, प्रामाणिक असेल दाखवू का हृदय फाडून. कंडक्टर म्हणाला, ए तिकीट फाडायचं सोडून हृदय बिदय काय फाडत बसलाय. तेवढ्यात कंडक्टरने विचारलं, तुम्हाला कुठे जायचंय? कवी म्हणाला, आम्हा प्रतिभावंतांना तर जगाच्या शेवटच्या टोकापर्यंत जायचंय. कंडक्टर म्हणाला, शेवटच्या टोकाचं तिकीट ड्रायव्हर जवळ मिळतं, त्याला जाऊन उतरा. कवी म्हणाला, ठीक आहे. तर कंडक्टर म्हणाला, माझ्याकडे जिल्ह्याच्या अंतिम टोकाचं तिकीट मिळतं, देऊ का? कवी म्हणाला, ठीक आहे, आम्ही त्यातच भागून घेऊ. कवीने 100ची नोट पुढे केली आणि कवी म्हणाला, आमच्या तिघांचे तिकीट द्या. ती मुलं म्हणाली, अहो आमचं कशाला? ते कवी म्हणाला, तुम्हाला माझ्याकडून काय ऐकायचंय? अरे बापरे. मी आपला तेवढ्यात कळशीचं थोडंसं पाणी हेलकडून खाली पडावं तसं थोडेसे प्रवासी उतरले. मला एका ठिकाणी जागा झाली. मी पटकन जाऊन बसलो. माझ्या बाजूला एक शेतकरी बसला असावा, पायाशी दुधाचे कॅन बिन होते आणि आमच्या दोघांच्या मध्ये भोपळ्यासारखा एक गरगरीत असा माणूस बसलेला होता. जशी एसटी सुरू झाली तसा तो नागोबासारखा डुलायला लागला. कधी पुढे कधी मागे, कधी पुढे कधी मागे, माझ्या खांद्यावर कधी त्याच्या खांद्यावर. माझ्या खांद्यावर आल्या आल्या कुजलेल्या बांबून एका भोपळ्याला तोडून धरावा तसं मी त्याला कसा बसा तोडून धरायला लागलो. आणि माझ्या मनात विचार आला, जर याची मुंडी अशीच आपल्या खांद्यावर असली तर उतरल्याबरोबर आपल्याला खांदेकरी शोधावे लागतील. म्हणून मी त्याला त्याच्या मुंडीला झटका दिला. त्याची मुंडी फुटबॉलसारखी उडून गेली त्या गवळ्याच्या खांद्यावर. गवळ्यानं झोपेचं सोंग घेतलेलं असावं. गवळ्यानं आपल्या खांद्यावर काहीतरी आदळले हे पाहतच गवळ्यानं झटका दिला. आल्या करत त्याची मुंडी परत येऊन आदळली ती माझ्या खांद्यावर. माझ्या खांद्यावर आल्यावर मी परत झटका दिला. परत त्याची मुंडी उडाली ती गवळ्याच्या खांद्यावर. गवळ्यानं परत आल्या करत माझ्या खांद्यावर. असं आम्ही त्या माणसाच्या मुंडीचं बारसं साजरं केलं. कुणी गोविंदा या, कुणी गोपाळ या. आणि तो तीनदा घरून उठला. घरची सवय असावी, भात बीत शिजला. एखादं गाव आलं, तिथं थोडीशी गर्दी कमी झाली. पुढे एक जागा झाली, इथं बसायलाच नको म्हणून मी पटकन उठलो आणि त्या जागेवर जाऊन बसलो. बघतो तर काय, तिथं एक तरुणी त्या चप्पल फेकी आजोबाची नात बसली होती. जशी एसटी सुरू झाली ती तरुणी मला म्हणाली, ते आमच्या आजोबांनी तुमची चप्पल फेकली. मी म्हणलं, नो नो नाही, काय नाही, मला फेकूनच द्यायची होती. तेवढ्यात जशी एसटीने वळणं घेतली तशी आमच्या गप्पांनी वळणं घेतली आणि तिने काय मला माझ्या गावाला उतरून दिलं नाही. ती मला तिच्या घरी घेऊन गेली. मोठा असा बंगला होता. आम्ही लोक आत गेलो. तिने हाक मारली, डॅडी. सिनेमात जसं स्लो मोशनमध्ये एक म्हातारा वाकडी काठी घालून हातात 3-4 अंगठ्या घालून उतरावा तसे डॅडी आले आणि म्हणाले, काय झालं? ती म्हणाली, डॅडी, तिने एक बाणेदार वाक्य फेकलं, डॅडी मी लग्न करेल तर ह्याच तेजस्वी तरुणाशी. डॅडी म्हणाले, हा चप्पल नसलेला तेजस्वी तरुण तुला कुठे मिळाला? तिने सारा प्रसंग सांगितला आणि ती म्हणाली, डॅडी प्रेम मन पाहून करावं, चप्पल पाहून नाही. डॅडीने आमचं लग्न लावून दिलं. लग्न लावून दिल्यानंतर हनीमूनला काश्मीरला जायचं ठरलं. डॅडी म्हणाले, हेलिकॉप्टरनं जा. आता सासरचं म्हणल्यावर मी कशाला नको म्हणतोय. आम्ही दोघं जाऊन हेलिकॉप्टरमध्ये बसलो. तिनं तिची मान माझ्या खांद्यावर ठेवली आणि हेलिकॉप्टर उडालं. हेलिकॉप्टर उडाल्याबरोबर कुणीतरी माझ्या खांद्याला छुक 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 छुक. मी पटकन उठलो. बघतो तर काय, सगळी एसटी रिकामी. समोर कंडक्टर हसत उभा होता आणि तो मला म्हणाला, काय बाबा, तू एकटाच बोलतो काय, एकटाच हसतो काय, एकदा तर तुझ्या नाकात सनईचा आवाज आलता. मी म्हणलं, त्याला माझं लग्न सुरू होतं. कंडक्टरने विचारलं, तुझं गाव? मी म्हणलं, गेलं मागं. इथं कोण आहे का? मी म्हणलं, कोण असणार आहे? कंडक्टर म्हणला, झोप डेपोतच. कंडक्टरनं दहा दरवाजा लावून घेतला. आता त्या डेपोच्या घाणीत रात्र काढण्याचा एकच पर्याय होता. जुनं स्वप्न खोटं का होईना ठिगळासारखं जोडून रिकंटिन्यू केलं. मी हेलिकॉप्टरमध्ये जाऊन बसलो. खरं हेलिकॉप्टर का असेना, पण माझ्या डोक्याच्या भोवती डास नावाचे असंख्य हेलिकॉप्टर रुंजी घालत होते. या नादातच माझा प्रवास संपला. धन्यवाद.